ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, सुखदुःख हे आपल्या आयुष्याचा एक हिस्सा आहे. सुख वाटल्याने वाढत असते आणि दुःख वाटल्याने कमी होत असते. प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःला सावरून कसे पुढे जायचे या बाबतीत आचार्य चाणक्य यांनी खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगितले आहे. चाणक्य म्हणतात की आपल्या जीवनात तीन असे लोक आहेत, असे व्यक्ती आहेत, असे व्यक्ती सोबत असल्यामुळे माणसाला कठीण प्रसंगी हिंमत मिळत असते. त्याचबरोबर आपण जाणून घेणार आहोत की असे कोणते तीन लोक आहेत ज्यांना आपल्या घरी कधीही बोलावू नये. मित्रांनो, संस्कारी आणि समजूतदार पत्नी मिळणे ही सौभाग्याची गोष्ट आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये अशा बायका सावलीप्रमाणे नवऱ्यासोबत उभ्या राहत असतात. इतकंच नाही तर अशा बायका प्रत्येक कठीण परिस्थितीचा धैर्याने सामना करत असतात आणि त्यांच्या नवऱ्याला त्या प्रत्येक परिस्थितीमध्ये लढण्याची हिंमतही देत असतात. संकटाच्या वेळी त्या कुटुंबाची ढाल बनत असतात. आचार्य चाणक्य म्हणतात की मुलं त्यांच्या आईवडिलांचा आधार असतात. प्रत्येक आईवडिलांना त्यांच्या मुलांकडून हीच अपेक्षा असते की त्यांचा मुलगा एक चांगला गुणी आणि चांगल्या स्वभावाचा व्यक्ती बनावा. समाजामध्ये त्यांचं आणि त्यांच्या परिवाराचं नाव मोठं करावं. मुलाला जर सुरुवातीपासूनच योग्य दिशा मिळाली तर असा मुलगा आईवडिलांच्या वृद्ध काळामध्ये त्यांचा आधार बनतो. आईवडिलांवर तो कोणत्याही प्रकारचे संकट येऊ देत नाही. आचार्य चाणक्य म्हणतात, ज्यांच्याकडे असा पुत्र आहे असे आईवडील कधीही दुःखी होत नाही. असा पुत्र मिळाल्यामुळे आई वडील कठीण वेळेला स्वतःला कधीच एकटे समजत नाही. व्यक्तीची सोबत म्हणजे त्याची संगत कशी आहे हेच त्याची दशा आणि स्थिती ठरवत असते. जर आयुष्यामध्ये चांगल्या आणि सज्जन लोकांचा सहवास मिळत असेल तर असा व्यक्ती आयुष्यामध्ये खूप प्रगती करत असतो आणि अधिक सुखमय जीवन व्यतीत करत असतो. कारण असे लोक तुम्हाला वाईट मार्गावर कधीच नेत नाही. त्यांना फक्त तुमचं कल्याण झालेलं पाहायचं असतं. अशा लोकांची साथ कधीच सोडू नये. संकटाच्या वेळी अशीच लोकं नेहमी तुमच्या पाठीशी उभी राहतात. त्याचबरोबर कितीही सख्खी असू द्या, परंतु या तीन लोकांना कधीही घरी बोलावू नका किंवा तुमच्या स्त्रीला अशा तीन लोकांसोबत कधीही पाठवू नका, अन्यथा तुम्हाला आयुष्यभर पश्चात्ताप करावा लागेल. मित्रांनो, कितीही घनिष्ठ मैत्री असू द्या, परंतु ह्या तीन लोकांसोबत तुमच्या पत्नीला कधीही बाहेर पाठवू नये. अशा तीन लोकांना कधीही तुमच्या घरी बोलवू नये. आजची कथा तुम्हाला अशा लोकांपासून सावध करते जे लोक भविष्यामध्ये तुम्हाला धोका देऊ शकतात, तुमचा विश्वासघात करू शकतात, तुमच्यासोबत राहून तुम्हाला नुकसान पोहोचवू शकतात. कारण ह्या जगामध्ये माणूस त्याचा स्वार्थ साधण्याकरिता तुमच्यासोबत वाईटापेक्षा वाईट वागू शकतो. असं म्हणतात की अविश्वासाचा विश्वास तर करू नयेच, परंतु विश्वास असणाऱ्याचा सुद्धा विश्वास करू नये.
कारण फसवणूक ही विश्वास असणाऱ्या व्यक्तीकडूनच मिळत असते. चला तर मित्रांनो, आपण आजची कथा जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, आजची कथा ऐकूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. मित्रांनो, कुणकेश्वर नगरीमध्ये राजा दौलत राज्य करायचा. दौलत राजा हा अत्यंत क्रूर आणि वासनाधीन राजा होता. त्या राजाचं मन नेहमी सुंदर स्त्रियांमध्ये रमलेलं असायचं. आणि लक्षात ठेवा, ज्याचं मन चंचल असतं, ज्याने त्याच्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवलं नाही, अशा राजाचे राज्य दीर्घकाळासाठी त्याच्या हातात राहत नाही. राजा दौलतच्या राज्यामध्ये एक गरीब मच्छीमारसुद्धा राहत होता, जो मासे पकडून त्याचा घरखर्च भागवत होता. तो मच्छीमार रोजच्या रोज समुद्रात मासेमारी करण्यासाठी जात होता आणि नगरामध्ये आणून ते मासे विकायचा. अशाच प्रकारे तो माछीमार त्याचा उदरनिर्वाह करत होता. एका दिवसाची गोष्ट आहे. तो मच्छीमार नेहमीप्रमाणे समुद्रामध्ये मासे पकडण्यासाठी जातो आणि दुसरीकडे नागलोकामध्ये एक नागांचा राजा होता. तो नाग त्याच्या पुत्रीला मल्लिकाला त्याच्यासोबत घेऊन समुद्रामध्ये विहार करण्यासाठी आला होता. नागकन्या मल्लिका अत्यंत सुंदर होती आणि नागराज त्यांच्या मुलीवर अत्यंत प्रेम करायचे. राजकुमारी मल्लिका तिच्या वडिलांना म्हणाली, बाबा, आज तुम्ही मला समुद्राच्या किनारी भागामध्ये फिरायला घेऊन चला. मला तेथील दृश्य पाहायचे आहे. मला पृथ्वीवर फिरायचे आहे. मुलीचं हे बोलणं ऐकल्यानंतर नागराज म्हणतात, पोरी, आपण नागाच्या वंशाचे आहोत. आपल्यासाठी त्या क्षेत्रामध्ये जाणे धोकेदायक आहे. तिथे अन्य प्राण्यांसोबत माणसंही राहतात आणि आपल्यासाठी सर्वाधिक धोकादायक हा मनुष्य आहे. तेव्हा नागकन्या म्हणू लागली, बाबा, असं कोणतंही संकट आपल्यावर येणार नाही. तुम्ही काळजी करू नका. मी प्रत्येक परिस्थितीमध्ये तुमची मदत करेल, तुमच्यासोबत राहील. मित्रांनो, मुलीचा हा हट्ट पाहून नागराज समुद्राच्या किनाऱ्याकडे निघाले. दोघांनीही नाग आणि नागिनीचे रूप धारण केले आणि समुद्राच्या किनाऱ्यावर विहार करण्यासाठी ते दोघेही निघाले. त्याच वेळेला तो गरीब माछीमार मासे पकडण्यासाठी समुद्राच्या किनाऱ्यावर येतो. त्या माछीमाऱ्याने समुद्रामध्ये मासे पकडण्यासाठी त्याचा जाळ फेकलेला असतो. जेव्हा त्याने जाळ पहिल्यांदा फेकला तेव्हा त्या जाळ्यामध्ये काहीही मासे आले नाही. त्या माछीमाराचा जाळ रिकामाच आला. तो विचार करू लागला की आज माझे नशीबच खराब आहे. जर मी मासे पकडले नाही तर माझ्या परिवाराचे पालनपोषण कसे होईल? माझ्या घरामध्ये माझे वृद्ध आईवडील आहेत. त्याने पुन्हा जाळ गोळा केला आणि पुन्हा एकदा समुद्रामध्ये फेकला. जेव्हा दुसऱ्यांदा तो जाळ समुद्रामध्ये टाकला तेव्हा सुद्धा तो जाळ रिकामाच परत आला. फक्त काही खडे आणि झाडांची पाने त्या जाळमध्ये अटकून बाहेर आले.
तो माछीमार मनातल्या मनात दुःखी झाला आणि विचार करू लागला, मला या समुद्रात काहीच मिळणार नाही. तो पुन्हा हिंमत करून तिसऱ्यांदा समुद्रामध्ये जाळ फेकतो आणि जसा तिसऱ्यांदा समुद्रामध्ये त्याने जाळ फेकला तेव्हा त्या जाळामध्ये तोच नागराज अडकतो. त्या नागराजाची मुलगी त्याच्या मागे चालत होती आणि त्यामुळे ती त्या जाळामध्ये अडकू शकली नाही. मित्रांनो, माछीमाराने त्या जाळाला बाहेर काढले तेव्हा त्याला त्या जाळमध्ये त्या माछीमाराला साप दिसला. आता तो विचार करू लागला, हा तर साप आहे, हा मला दंश करेल. त्या कोळ्याने त्याचं जाळ ओढलं, तो साप त्या जाळ्यामध्ये गुंतलेला होता. दुसरीकडे तो नागराजसुद्धा मनातल्या मनात खूपच घाबरला होता. तो विचार करत होता की आज हा माछीमार मला सोडणार नाही, नक्कीच हा मला मारून टाकेल. दुसरीकडे नागाच्या मुलीने पाहिले की माझे वडील एका माछीमाऱ्याच्या जाळ्यामध्ये अडकले आहेत. जर माझ्या वडिलांना काही झाले तर ह्या गोष्टीला मीच जबाबदार असेल, कारण मीच वडिलांना हट्ट करून इकडे घेऊन आले होते. ती नागकन्या अत्यंत व्याकुळ आणि अस्वस्थ होत होती. तिला समजत नव्हते की माछीमार माझ्या वडिलांना सोडेल की मारून टाकेल. आता मलाच काहीतरी करावं लागेल. त्यानंतर असा विचार करून ती नागिन एका सुंदर मुलीचे रूप धारण करते. ती इतकी सुंदर बनते की जो कोणी तिला पाहिल तो पाहतच राहील. सुंदर स्त्रीचे रूप धारण करून मल्लिका त्या कोळ्याजवळ जाते. तो माछीमार खूप गरीब आणि दिसायला फार कुरूप होता. तो अगदी काळ्या रंगाचा होता. त्या माछीमाराच्या जवळ ती सुंदर स्त्री जाऊन उभी राहते आणि म्हणते, हे माछीमार, तू ज्या सापाला बंदी बनवले आहेस ते माझे वडील आहेत. जर तुम्ही माझ्या वडिलांना सोडले तर मी तुमच्यासोबत लग्न करेन. त्या सुंदर मुलीला पाहून माछीमाराचे डोळे उघडेच राहिले. मित्रांनो, तो माछीमार हुशार होता. तो मनातल्या मनात विचार करू लागला की याचा अर्थ असा आहे की ही सुंदर मुलगी ह्या नागाची मुलगी आहे. ही तर खूप सुंदर आहे आणि ही तिच्या वडिलांना सोडण्याच्या बदल्यात माझ्याशी लग्न करण्यासाठी तयार आहे. अशी सुंदर बायको मला 7 जन्मामध्ये मिळणार नाही. जर ह्या मुलीसोबत माझं लग्न झालं तर मी मोठा भाग्यवान ठरेल. धनदौलताची सुद्धा माझ्याकडे कोणत्याही प्रकारची कमतरता राहणार नाही. तो माछीमार म्हणू लागला, मी तुझ्यावर कसा विश्वास ठेवू शकतो की तू माझा विश्वासघात करणार नाहीस? तेव्हा नागराज म्हणू लागला, बाळा, मी तुला वचन देतो, जर तू मला मुक्त केलं तर मी इथेच ह्याच ठिकाणावर तुझं लग्न माझ्या मुलीसोबत लावून देईन. दुसरीकडे नागकन्येने सुद्धा माछीमाराला सांगितलं की मी तुला वचन देते, मी तुझ्याशी लग्न करेन. तेव्हा त्या माछीमाराला विश्वास होतो आणि तो त्या नागाला त्या जाळ्यातून मुक्त करतो. नागराज त्या जाळ्यातून मुक्त झाल्यानंतर त्याच्या खऱ्या रूपामध्ये येतो.
त्या माछीमाराला म्हणतो, तू माझ्यावर खूप उपकार केले आहेस, मी तुझं लग्न इथेच माझ्या मुलीसोबत लावून देतो. त्यानंतर नागराजाने त्याच्या मुलीचं लग्न पूर्ण शास्त्रीय पद्धतीने त्या माछीमारासोबत लावून दिलं व नागराजाने त्याच्या मुलीचा निरोप घेतला व तिला माछीमारासोबत पाठवून दिले. तो कोळी सुंदर बायको मिळाल्यामुळे खूप खुश होता. तो त्याच्या बायकोला घेऊन त्याच्या झोपडीमध्ये येतो. झोपडीमध्ये आल्यानंतर जेव्हा ती नागकन्या पाहते की माझा नवरा तर अत्यंत गरीब आहे, परंतु तरीसुद्धा तिच्या मनामध्ये नवऱ्यासाठी अजिबात घृणा उत्पन्न झाली नाही. जर आजकालची मुलगी असती तर आल्यावर लगेचच नवऱ्याला 50 गोष्टी बोलून दाखवल्या असत्या किंवा बसून फक्त रडायला लागली असती की मी स्वतःच्या हाताने माझ्या पायावर कुऱ्हाड मारली आहे. परंतु त्या नागकन्येने असलेल्या परिस्थितीचा स्वीकार केला. ती एका पतिव्रता स्त्रीसारखी जाऊन त्या झोपडीमध्ये राहू लागली. त्यानंतर त्या माछीमाराने त्या नागकन्येला विचारलं, हे प्रिये, माझ्याकडे तर अन्नसुद्धा नाही. तू माझ्यासोबत विवाह तर केला आहेस, परंतु माझ्यासोबत तू या झोपडीमध्ये खुश राहशील का? तेव्हा ती नागकन्या म्हणू लागली, अहो तुम्ही माझे पती आहात. मी पूर्ण रीतिरिवाजाने तुमच्यासोबत लग्न केलं आहे. स्वतः माझ्या वडिलांनी माझे कन्यादान केले आहे आणि तुम्हाला सर्व प्रकारचे सहाय्य करणे हे माझे कर्तव्य आहे. तुम्ही जिथे जे काम कराल त्या कामामध्ये मी तुमची मदत करेल. तुम्हाला कधीही कोणत्याही प्रकारचा त्रास मी देणार नाही. अशा प्रकारे दोघेही चालत चालत त्यांच्या झोपडीमध्ये येतात आणि आनंदाने राहू लागतात. त्या माछीमाराचं रोजच्या रोज तेच काम असायचं. तो समुद्रकिनारी जायचा आणि तिथे जाऊन मासे पकडायचा व त्यानंतर नगरामध्ये जाऊन तो ते मासे विकायचा. एके दिवशी राजा दौलतचा सेनापती नगरामध्ये फिरत होता. फिरता फिरता तो सेनापती माछीमाराच्या झोपडीजवळ पोहोचला. त्यानं पाहिलं की त्या माछीमारासोबत एक खूपच सुंदर राजकुमारीसारखी दिसणारी स्त्री बसलेली आहे. त्या माछीमाराच्या बायकोला पाहून सेनापतीचे डोळे उघडेच्या उघडे राहिले. जर तुझा कोंबडा आमच्या कोंबड्याला हरवत असेल तर तू जिंकशील आणि जर आमच्या कोंबड्याने तुझ्या कोंबड्याला हरवलं तर तुझी बायको आमच्या राजमहालात राहील आणि तुला ह्या राज्यातून बाहेर जावे लागेल. राजाची ही अट ऐकल्यानंतर तो माछीमार म्हणाला, महाराज, मला तुमची अट मान्य आहे, परंतु जर तुमचा कोंबडा हरत असेल आणि माझा कोंबडा जिंकत असेल तर तुम्हालासुद्धा राज्य सोडून जावे लागेल. तेव्हा राजा म्हणाला, ठीक आहे, मला तुझी अट मान्य आहे. मित्रांनो, राजाने ती पैन स्वीकारली आणि दुसऱ्या दिवशी संपूर्ण नगरामध्ये ढोलकाची थाप ठोकण्यात आली की उद्या महाराजांचा कोंबडा आणि कोळ्याचा कोंबडा यांच्यामध्ये झुंज होणार आहे. आता जसा दुसरा दिवस उगवतो, पूर्ण नगरातील लोक कोंबड्याची झुंज पाहण्यासाठी जमा झाले.
इकडे तो कोळी खूप दुःखी असतो. तो विचार करत असतो की मी माझ्या बायकोच्या बोलण्यावर राजासोबत पैज तर लावली आहे, परंतु माझा कोंबडा राजाच्या कोंबड्यासमोर एक मिनिटसुद्धा थांबू शकणार नाही. त्यानंतर तो माछीमार त्याच्या बायकोला म्हणाला, आपला कोंबडा महाराजांच्या कोंबडासमोर कसा जिंकेल? नागकन्या म्हणाली, हे प्राणनाथ, तुम्ही काळजी करू नका, आपलाच कोंबडा जिंकणार आहे. इतकं म्हटल्यानंतर लगेचच ती नागकन्या नागिनीच्या वेशामध्ये येते व पाताळामध्ये तिच्या वडिलांजवळ पोहोचते. नागराजाला जाऊन ती सर्व हकीकत सांगते. तेव्हा नागराज म्हणतो, हे पुत्री, जर गोष्ट अशी आहे तर तू काळजी करू नकोस. मी तुला एक खूप शक्तिशाली कोंबडा देतो. हा असा तसा कोंबडा नाही, हा दिव्य कोंबडा आहे. याच्या समोर राजाच्या कोंबड्याची काहीच लायकी नाही. या पृथ्वीवर सर्व कोंबडे जरी याच्यासमोर आले तरीसुद्धा ते एक मिनिटसुद्धा थांबू शकणार नाही. हे पोरी, तू या दिव्य कोंबड्याला घेऊन जा. त्यानंतर ती नागकन्या त्या कोंबड्याला घेऊन तिच्या झोपडीमध्ये परत येते. तो कोळी त्याला घेऊन राजदरबारात हजर होतो. चारी बाजूला नगरातील लोक जमलेले होते. ते सर्वजण कोंबड्यांची झुंज पाहण्यासाठी जमले होते. जेव्हा त्या दोन कोंबड्यांची झुंज लावण्यात येते, माछीमाराच्या दिव्य कोंबड्याला राजाच्या कोंबड्यासमोर सोडण्यात आले. तो एक दिव्य कोंबडा होता, त्यामुळे पूर्ण दिवस किंवा पूर्ण वर्षभर लढला असता तरीसुद्धा तो दमला नसता. त्याने काही क्षणात राजाच्या कोंबड्याला पराभूत केले. राजाच्या कोंबड्याची अवस्था एकदम बिकट करून टाकली. अशा प्रकारे महाराज दौलत यांचा पराभव झाला. चारही बाजूने माछीमाराच्या कोंबड्याचा जय जयकार होऊ लागला. तेव्हा राजा आणि मंत्री दोघेही म्हणतात, हे माछीमार, अजूनही आमची पैंज हरलो नाहीत. आम्ही तुम्हाला 3 अटी पूर्ण करण्यास सांगितल्या होत्या. अजून माझ्या 2 अटी शिल्लक आहेत. तेव्हा तो माछीमार म्हणू लागला, हे महाराज, तुम्ही तुमची दुसरी अटसुद्धा सांगा. तेव्हा राजा म्हणाला, हे कोळी, तू एक अशी टोपली घेऊन ये ज्या टोपलीमुळे आमच्या नगराच्या बाहेर जी नदी वाहत आहे त्या नदीचा प्रवाह ती टोपली विरुद्ध दिशेला करू शकेल. टोपली लावण्यानंतर लगेचच ती नदी तिच्या विरुद्ध दिशेला वाहू लागेल. जर तू त्या नदीचा प्रवाह वळवू शकला नाहीस तर तुझी बायको आमच्या महालात येईल. राजाची ही दुसरी अट ऐकून माछीमार शांतपणे त्याच्या झोपडीच्या दिशेने येतो. बायकोजवळ येऊन तो म्हणतो, आपला कोंबडा झुंजीमध्ये जिंकला आहे, परंतु राजाने आणखी एक समस्या उभी केली आहे. नागकन्या म्हणाली, कोणती समस्या? महाराजांनी असं काय म्हटलं? कोळी म्हणाला, राजाने एक टोपली घेऊन यायला सांगितलं आहे, ज्यामुळे नदीचा प्रवाह उलट्या दिशेने वाहू शकेल. कोंबडा तर तुम्ही कुठून तरी आणून दिला, परंतु आता ही टोपली कुठून आणायची? आपल्याकडे अशी कोणतीही टोपली नाही. आपण ही पैंज हारणार आणि आता तुला राजाच्या महालात जावे लागणार.
जेव्हा हे सर्व नागकन्याने ऐकलं तेव्हा ती म्हणते, तुम्ही घाबरू नका, मी या गोष्टीवर सुद्धा काहीतरी उपाय काढेन. ती नागकन्या लगेचच नागिनीच्या रूपामध्ये येऊन पुन्हा तिच्या वडिलांजवळ पाताळात जाते. नागराजाने विचारलं, आता काय अडचण आहे? तेव्हा नागकन्या म्हणाली, बाबा, तुम्हाला तर माहितीच आहे की राजा दौलत आमच्यावर नाराज आहे. त्याची माझ्यावर वाईट नजर आहे. मला मिळवण्यासाठी ते माझ्या नवऱ्यासोबत वेगवेगळ्या प्रकारच्या अटी ठेवत आहेत. जर त्यांची अट पूर्ण झाली नाही तर राजा दौलत मला त्याची राणी बनवेल. तेव्हा नागराज म्हणाले, पोरी, आता तुझी काय इच्छा आहे? ती म्हणाली, बाबा, तुम्हाला तर माहीतच आहे, तुम्ही स्वतः माझा विवाह त्या माछीमारासोबत लावून दिला आहे. तेच माझे देवता आहेत. माछीमाराला सोडून मी राहू शकत नाही. राजाने एक अट ठेवली आहे की अशी टोपली घेऊन ये जी टोपली नदीच्या प्रवाहाला विरुद्ध दिशेला वळवू शकेल. तेव्हा नागराज म्हणाले, हे पुत्री, काळजी करू नकोस. माझ्याकडे भगवान भोलेनाथांनी दिलेली एक दिव्य टोपली आहे. ती टोपली तू घेऊन जा. जशी तू या टोपलीला नदीमध्ये टाकशील तेव्हा त्या नदीचा प्रवाह उलट्या दिशेला होईल. मित्रांनो, नागकन्या ती टोपली घेऊन निघाली. त्या माछीमाराच्या झोपडीमध्ये परत येऊन तिच्या नवऱ्याला म्हणते, स्वामी, ही टोपली तुमच्याजवळ घ्या. टोपली नदी टाकताच नदीचा प्रवाह उलट्या दिशेने वाहू लागेल आणि तुम्ही ही पैज जिंकाल. परत आल्यानंतर तिच्या नवऱ्याला म्हणते, स्वामी, ही टोपली तुमच्याजवळ घ्या. ही टोपली जशी नदीत टाकाल तशी नदीचा प्रवाह उलट्या दिशेला होईल. तुम्ही राजाची ही अटसुद्धा जिंकाल. दुसऱ्या दिवशी महाराजांनी ठरवलेल्या वेळेवर गावातील अनेक लोक नदीकिनारी एकत्रित झाले. त्यानंतर तो माछीमारसुद्धा त्याची दिव्य टोपली घेऊन त्या नदीकिनारी पोहोचला. कोळी, तू टोपलीला नदीमध्ये टाकून नदीचा प्रवाह उलट्या दिशेला करून दाखव. जर तुझी टोपली असं करू शकली नाही तर तुझी बायको माझी राणी होईल. त्या माछीमाराने त्याची टोपली त्या नदीमध्ये टाकली. टोपली नदीत टाकताच नदीचा प्रवाह उलट्या दिशेला फिरला. हा सर्व प्रकार पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. सर्व लोक म्हणू लागले, महाराज, माछीमार जिंकला आहे आणि तुम्ही हारला आहात. राजाला सुद्धा हे समजलं होतं की तो दुसऱ्यांदा पराभूत झाला आहे, परंतु तो राजा होता, तो हार थोडीच मानणार होता. राजा म्हणू लागला, ठीक आहे, माझी आणखी एक शेवटची अट आहे. जर तू विजयी झालास तर तू ह्या देशाचा राजा बनशील आणि जर मी जिंकलो तर तुला या राज्यातून मी बाहेर काढून देईन. तुझी बायको माझी राणी होईल. माछीमार म्हणाला, महाराज, तुम्ही तुमची तिसरी अट सांगा. तेव्हा राजा म्हणतो, हे माछीमार, माझी तिसरी अट आहे, तुला माझ्यासोबत युद्ध लढावे लागेल. या लढाईमध्ये जो विजेता असेल तो येथील राजा बनेल आणि जो हारेल तो राज्य सोडून निघून जाईल.
युद्धाबद्दल ऐकून माछीमार घाबरतो. तो विचार करू लागला की दोन अटी तर मी जिंकलो आहे आणि त्या माझ्या पत्नीमुळे, परंतु राजाची ही तिसरी अट मी कशी जिंकू शकतो? हा तर राजा आहे, ह्याला युद्धकलेचे पूर्ण ज्ञान आहे. मी एक माशी पकडणारा, जाळ फेकण्याव्यतिरिक्त मी दुसरे काहीच काम केलं नाही. आता तो माछीमार उदास मनाने त्याच्या पत्नीजवळ जातो. नागकन्येने जेव्हा नवऱ्याचा दुःखी चेहरा पाहिला तेव्हा ती ओळखते की आणखी एकदा भयानक संकट माझ्या नवऱ्यावर आलं आहे. महाराजांनी अशी कोणती अट त्याच्यासमोर ठेवली आहे ज्यामुळे तो एवढा दुःखी आहे? आता काय झालं असेल असं ती त्याला विचारते. तेव्हा कोळी म्हणतो, हा राजा तर माझ्या प्राणाच्या मागेच लागला आहे. मी तुला काय सांगू, राजाने 2 दिवसांचा अवधी दिला आहे. सांगितलं आहे की तिसऱ्या दिवशी युद्धभूमीवर माझ्यासोबत युद्ध लढावे लागेल. तुझ्याजवळ जेवढी सेना असेल तेवढी सेना घेऊन तू युद्ध मैदानात ये. जो या युद्धामध्ये विजयी ठरेल तोच या राज्याचा राजा असणार आहे आणि जो पराजित होईल तो राज्य सोडून जाईल. नागकन्या म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे. त्यानंतर ती नागकन्या तिच्या वडिलांजवळ पोहोचते व त्यांना सांगते, राजाने त्याची अंतिम अट घातली आहे. माझ्या नवऱ्याला त्या राजासोबत युद्ध लढावे लागणार आहे. जर युद्धामध्ये ते हारले तर त्यांना राज्यातून बाहेर काढले जाईल आणि मला राजाची पत्नी बनावे लागेल. मी खूप चिंतेत आहे. तेव्हा नागराज म्हणाले, पोरी, तू काळजी करू नकोस. माझ्याजवळ भगवान शिवांनी दिलेली दोरी आणि काठी आहे. ही दोरी आणि काठीच्या मदतीने राजाच्या पूर्ण सैन्याचा पराभव केला जाऊ शकतो. अशा प्रकारे नागराजांनी ती दोरी आणि काठी त्याच्या मुलीला दिली. नागकन्या ते घेऊन तिच्या नवऱ्याजवळ पोहोचली आणि म्हणाली, हे बघा, तुमच्यासमोर कितीही मोठे सैन्य आले तरीसुद्धा तुम्ही या दोरी आणि काठीच्या जोरावर त्या सर्वांना हरवू शकता. तुम्हाला फक्त इतकंच म्हणायचं आहे की बांध दोरी आणि मार काठी. तुम्ही इतकं म्हटल्यानंतर ही दोरी सर्वांना बंदी बनवेल आणि ही काठी सर्वांना मारून त्यांचा वध करेल. दुसऱ्या दिवशी राजाची सेना युद्ध मैदानामध्ये हजर होते आणि दुसरीकडे तो माछीमार हातामध्ये एक दोरी घेऊन आणि काठी घेऊन येतो. राजाने जेव्हा त्या माछीमाराला येताना पाहिलं तेव्हा राजा आणि प्रजा त्याला म्हणते, तू एकटाच आला आहेस, तुला मरायचं आहे का? गुपचूप तुझी बायको राजाला दे. मरण्यापेक्षा तर बायको विना जीवन जगणे कधीही चांगले. तेव्हा तो माछीमार म्हणाला, राजेसाहेब, तुम्ही बोलू नका, तुम्ही युद्ध करा. तुम्ही जर या युद्धामध्ये विजयी झालात तरच तुम्ही माझ्या बायकोला मिळवू शकाल. आधीच तुम्ही इतकी मोठे स्वप्न पाहत आहात. जर तुम्ही युद्धामध्ये हारलात तर विचार करा, तुम्हाला राज्य सोडून जावे लागेल.
त्यानंतर तो राजा युद्धाची घोषणा करतो. कोळ्याने ती दोरी काढली आणि राज्याच्या सैन्यावर फेकली आणि म्हणाला, बांध दोरी. मित्रांनो, जसा माछीमार बांध दोरी असं म्हणाला, त्या दोरीने सर्व सैन्याला बांधले. आणि त्यानंतर त्या माछीमाराने ती काठी काढली आणि म्हणाला, मार काठी. इतकं म्हटल्यानंतर ती काठी रौद्ररूप धारण करते. राजा दौलत आणि त्याच्या सैन्यावर तुटून पडते. त्या काठीने मारून मारून सर्व सैन्याला जखमी करून टाकलं. राजा दौलतसुद्धा अत्यंत जखमी झाला होता. त्या चमत्कारी काठीचा मार खाल्ल्यामुळे राजा अत्यंत घाबरून गेला. त्या कोळ्यासमोर हात जोडून म्हणाला, हे माछीमार, माझे प्राण मला दान कर. राजाचा पराभव होतो आणि माछीमार जिंकतो. तो राजाला म्हणतो, हे महाराज, आता अटीनुसार तुम्ही हे राज्य सोडून निघून जायचं. त्यानंतर तो राजा ते राज्य सोडून निघून जातो आणि माछीमार नागकन्या तेथील नवीन राजा राणी बनतात. असे म्हणतात, जर बायकोची साथ असेल, जर बायको तुमच्या प्रत्येक पावलासोबत उभी असेल तर मोठ्यात मोठे संकट तुमच्या मार्गातून दूर निघून जाते. पत्नी फक्त नावाची पत्नी नसते. पत्नीचे प्रेम, पत्नीचा आत्मा, तिचा सहवास पतीशी संबंधित असेल तर कोणीही त्यांचा केसही वाकडा करू शकत नाही. जर अशी लक्षणे असलेली पत्नी तुमच्याकडे असेल तर अशी पत्नी तुम्हाला कधीच धोका देणार नाही. काही स्त्रियांचा असा स्वभाव असतो की तिला तिच्या पतीपेक्षा अधिक आनंदाचे कोणतेही साधन कुठे दिसले तर ती अशी पत्नी तिच्या नवऱ्याला धोका देऊन दुसऱ्या पुरुषाजवळ जाते. जी स्त्री कुठल्याही प्रलोभनामध्ये बळी पडत नाही, ना संपत्तीला, ना ताकदीला, ना सौंदर्याला, आणि तिच्या नवऱ्याजवळ जे काही आहे त्यावरच ती संतुष्ट राहते, समाधानी राहते. अशा स्त्रियांना नेहमीच दिव्य लोकाची प्राप्ती होत असते. अशी पत्नी तिच्या नवऱ्यावर खरं प्रेम करत असते. ती कधीही नवऱ्याचा विश्वासघात करत नाही. जी समाधानाची भावना असते ही भावना आईवडिलांकडूनच शिकवली जाते. आईवडील त्यांच्या मुलांना जशा सवयी लावतात तशाच त्यांचा स्वभाव बनत असतो. तिसरी गोष्ट, जर तुमच्याकडे एखादी खास वस्तू असेल, जर तुमची पत्नी सुंदर असेल तर तिला नेहमीच झाकून ठेवा. मान्य आहे की तुमचं मन कोणावरही जाणार नाही, परंतु ह्या जगामध्ये असे अनेक कोल्हे फिरत आहेत. होऊ शकतं की त्यांची वाईट दृष्टी तिच्यावर पडू शकते. अशामुळे तुम्ही अडचणीत अडकू शकता. कितीही घट्ट मैत्री असू द्या, परंतु तरीसुद्धा सारखं सारखं त्यांना तुमच्या घरी आणू नका. असं म्हणतात की कामवासनेमध्ये आंधळा झालेला व्यक्ती स्वतःचे नातेसुद्धा विसरतो. कधीही अशा लोकांसोबत तुमच्या पत्नीला बाहेर पाठवू नये. जे लोक अपरिचित आहे, घाणेरडे विचारांचे आहेत, जे लोक एका वयाचे आहेत, अशा लोकांसोबतही कधी तुमच्या पत्नीला पाठवू नये. कारण हे दृष्टमन कधीही त्यांची नियत बदलू शकते आणि म्हणूनच सावधगिरी बाळगायला हवी, सुरक्षित राहायला हवं.
मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.